आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. कोण म्हणते देत नाही. घेत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मराठा समाजाला सरसकट
मिळालंच पाहिजे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जीतेंगे लढेंगे, हम सब लढेंगे, जीतेंगे लढेंगे.
साहेब, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून गेल्या वर्षभरापासून मराठा संघर्ष योद्धा मान्य जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत असताना सरकारचे प्रतिनिधी किंवा सरकार असेल त्यांना भेट दिलेली आहे. त्यावेळेस वेगवेगळे त्यांनी आश्वासन दिलेले आहे, परंतु या आश्वासनाची आतापर्यंत कुठल्याही बाबतीत पूर्णता पूर्तता केलेली नाही. त्यासाठी परत त्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलनाचा, उपोषणासारख्या आंदोलनाचा मार्ग अवलंबलेला आहे. आता त्याला आज पाचवा दिवस झालेला आहे, परंतु आपलं प्रशासन आजपर्यंत त्याची कुठलीही दखल घेत नाही. त्यामुळं त्यांची दखल घ्यावा आणि ज्या जरांगे पाटीलांनी आपल्या शासनाकडे मागण्या मांडलेल्या आहेत किंवा लावून धरलेल्या आहेत त्या मागण्यांची दखल घेऊन ते मागण्या मान्य कराव्यात. यासाठी आज आम्ही सर्व मराठा समाजाचे स- एक सहकारी आपल्याकडं एक आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आपण हे आलेलो आहोत. आणि हे निवेदनाच्या माध्यमातून आपण सरकारकडे या आमच्या मागण्या मांडाव्यात आणि सरकारने आमच्या या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. नसता आम्हाला लोकशाही मार्गाने याच्याही पुढे जाऊन पुन्हा भविष्य काळात आम्हाला दुसरे अवलंब लोकशाही मार्गाने अवलंब करावा. तुम्ही या बाहेर.
हे झालं एक वाट अजून मागचे पुढे.